Hello guys, welcome back. तर जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये सांगितलं होतं की माझ्या नंदेचा पहिला होता संक्रांत सण. तर त्यासाठीचे हे सगळे दागिने नंतरचे जे जो मी लास्ट व्हिडिओ अपलोड केला त्यानंतर सगळी तयारी ह्याच सणासाठी चालू होती. आणि ते बघू शकताय तुम्ही, मी आणि तेजू दोघींनी तिच्यासाठी दागिने बनवायला सुरुवात केली होती. कमीत कमी 8 दिवस तरी हे सगळे दागिने बनवायला लागले. त्यामुळे व्लॉग शक्यतो जास्त या व्लॉगला वेळ लागला एडिट करून परत तो अपलोड व्हायला, तर त्यासाठी सॉरी. पण हा नक्कीच तुम्हाला आवडेल, इंटरेस्टिंग आहे. आणि या सगळ्या दागिन्यांचे डिटेल्ड व्हिडिओ मी नंतर अपलोड करेनच, कसे कसे दागिने केले होते. तर हे सगळे शॉर्ट्समध्ये तुम्हाला मी दाखवत आहे दागिने तिच्यासाठी आणि तिच्या मिस्टरांसाठी थोडेफार दागिनेसुद्धा आम्ही घरी केले होते. हे दागिने सगळे बनवायला लिटरली 8 दिवस पूर्ण कंप्लीट लागले होते. त्यानंतर सगळे दागिने अपेक्षेपेक्षा खूप छान आणि खूप सुंदर तयार झाले. आणि इथे बघू शकताय तुम्ही, छोटे छोटे लहान पतंगसुद्धा तयार केले होते आणि हा होता मोठा पतंग. लहान पतंगांचा व्हिडिओ मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दाखवला होता. तर सध्या चालू आहे सगळीकडे जत्रा, तर आमच्यासुद्धा गावची जत्रा होती आणि शेजारच्या गावातसुद्धा जत्रा होती. तर या सगळ्या गडबडीतसुद्धा जत्रेत जाऊन सगळं एन्जॉय करून आलो. मुलं बघू शकताय तुम्ही, मुलांनासुद्धा जत्रा फिरण्यात खूप मजा आली. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. मी, तेजू, भाऊजी, माझे मिस्टर आणि जत्रेत भेटल्या नंदुबाई, तर सगळ्यांच्या सोबत फोटो काढून मस्त एन्जॉय करून आलो. आणि त्याच दिवशी रात्री जत्रेतून जाऊन आल्यानंतर चालू झालं decoration काम, कारण दुसऱ्या दिवशीच होता संक्रांत सण, जो आपण म्हणतो तीळवा, तर तो होता माझ्या नंदेचा पहिला संक्रांत सण. तर लिटरली आम्हाला घरात यायला वाजले होते 9:45 आणि त्यानंतर हे सगळं काम रात्री चालू केलं. बघू शकताय तुम्ही इथे हे सगळं decoration घरच्या घरी आम्ही केलं आहे. आणि बहुतेक करून आमच्या घरात जे जे कार्यक्रम होतात त्या सगळ्यांचं decoration आम्ही शक्यतो घरीच करतो. आणि दुसऱ्या दिवशीच्या अल्पोपहारासाठी बनणार होती इडली, तर इथे आम्ही दोघी आणि सासूबाई तिघीजण मिळून इडलीसाठीची तयारी, पूर्वतयारी चालू होती. थोडा थोडा वेळ बाहेर decoration बघून थोडं आतलंसुद्धा काम चालू होतं. इडलीचं पीठ भिजवायचं काम चालू होतं रात्री आल्यानंतर, आणि मध्ये बाहेर चालू होतं पुरुषांचं decorationचं काम. इथे बघू शकताय तुम्ही सगळं decoration, परत लाइटिंग, या सगळ्या गोष्टी. आणि हे decoration झाल्यानंतर सगळे पतंग जे तयार केले होते ते सगळे लावून घेतले. बघू शकता तुम्ही, खूप छान असं सुंदर decoration झालं. आणि हा आहे हत्ती. तर संक्रांतीत जावयाला हत्तीवरून तिळगुळ दिले जातात, कारण तशी कथा आहे ऐरावतावरून गांधारीने तिळगुळ क्या साखर वाटले होते. तर त्याप्रमाणे जावयाला तिळगुळ पहिला संक्रांत सण म्हणून आपण जावयाला वाण म्हणून हत्ती आणि त्यावरून तिळगुळाची वाटी देत असतो. तर त्या प्रकारे तो हत्ती आम्ही सजवला. आणि हा छोट्याशा डब्यामध्ये ओटी, तांदूळ आणि सुपारी आणि वर हे पतंगाचे छोटेसे कटास करून लावले होते. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असं सुंदर decoration झालं होतं. आणि हे सगळं पूर्ण व्हायला वाजला होता 12:45 आणि हा झाला होता पूर्ण सेटअप रेडी. तर कसं वाटलं तुम्हाला decoration मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नेक्स्ट फंक्शनबद्दल सगळं डिटेल मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की सांगेन, तोपर्यंत बघत राहा.